तळ्यात तळ्यात. वहिनी वहिनी पाणी टाकायचं का? कशात पाणी टाकायचं? बरं नाही कसरतीच्या पुढे उडी मारायची. मळ्यात म्हटलं की पाठीमागे उडी मारायची. ठेव बाळा खाली. ते मध्ये फेसबुक निघलं ना, मग ते लक्षातच गेलं माझ्या. चलो रेडी. ओम साईराम. करायची सुरुवात. हा, असं होते. हा, वर न तुला काय वाटलं रस्त्याच्या वर उड्या मारायच्या? पिस्तुल्या. चलो रेडी. साईराम साईराम. वहिनी उभं पटकन, वेळ घालू नका. सांगतो ना. गणपती बाप्पा. रेडी? तळ्यात म्हणजे मळ्यात चुकलं की रेडी. कडच्या वेळी लक्ष आहे ना? हा, करू सुरुवात. हा, तळ्यात आले सगळ्या. वा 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 वा. रेडी. मळ्यात तळ्यात. वहिनी उड्या मारा ना, छान दिसते. हा रेडी. मळ्यात. हा, खाली सोडा ते कसं धरले, चांगलं नाही वाटत, धरू नका वहिनी. काय करता उगाच? नाही धरायचं तसं. हा रेडी. साईराम. तळ्यात मळ्यात. स्टेज आज असं असं करायला बरं का, ज्यांनी स्टेज बांधलेले हलायले. रेडी. मळ्यात गुलाबी साडी आणि अजून कोण गेलं? गेल्या. जा जा, मला बी थोडं उरकावं लागलं, वातावरण बदलते. रेडी. हा सर वहिनीकडे. ओके, हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. ओके रेडी. मळ्यात. साठे वहिनी गेले की काय म्हणले? बोला बोला वहिनी बोला. हा,
तुमच्याकडे बघितलं की विषय संपला.
अयो, विशेष संपला म्हणून माझ्याकडे बाई बघायचंच नाही वहिनी. मग चप्पल राहिली का? अरे देवा, चप्पल बी विसरली यांची.
ही मळ्यात आहे, ही तळ्यात.
आता बघा खड्डा खांदून पाणी कुठं लागते. यासारखं होईल का सारखं वहिनी? रेडी. करू सुरुवात. हा बघ, हे तळ्यात हे मळ्यात हे सांगितलंय तरी पण तुम्हाला आउट करून दाखवतो मी. हा रेडी. तळ्यात. काय झालं? तळ्यात जावा की पुढं. तू लोक दिशा आले गणपती बाप्पा उडी मारले मी. रेडी. मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. रेडी. मळ्यात गेले बघा. हा अजून कोण गेलं? गेले, जाऊ दे. हा सरका वहिनी. हा रेडी. हा तळ्यात तळ्यात. वहिनी वहिनी पाणी टाकायचं का? कशात पाणी टाकायचं? बरं नाही का? छत्रीची व्यवस्था करा पटपट रम्या. हा सरका वहिनी. वहिनी वहिनी सर 500 रुपये छत्री गेली माझी परदेश. सरका वहिनी. हा रेडी का? रेडी. मळ्यात तळ्यात. तुम्ही कुठं राहता?
काटगाव.
बरं बरं. रेडी. तळ्यात.
बघ गेल्या दोघी जणी. हा गेल्या. हा तुम्ही कुठनं आलात? चव्हाण.
चव्हाणवाडी.
तुमचं कसं झालं? Arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
वहिनी तुमचं लव्ह मॅरेज इकडं अरेंज? हे वहिनीने पलटी आणली बघा 2 मिनिटातच. त्यांना माहिती आहे का इंटरव्ह्यू घेईल बाबा बसल्या बसल्या. रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. म्हणलं गेल तर बॅलन्स वहिनीचा रिचार्ज करावं लागतंय आता. रेडी? मळ्यात मळ्यात. आई कळवायचे ना थांबा व्हायच्या सांगू ना म्हणून पक्का.
सांग बोला मग.
रेडी? तळ्यात. तुम्हाला आउट करून दाखवू का? रेडी? मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. वहिनी what is दिस? क्या? अरे सोडा. कुठे गेला होता? धाब्यावर गेलता काय आज तुम्ही? बिचारी काय झालं? ओ काय इकडे इकडं कशाने इकडे फिरवा वहिनी. अरे हा नको राहायचं असं जाऊ दे.
जाऊ दे.
हा रेडी? तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. काय कोंबड्या पकडतो का श्रावणात? रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. त्या गेल्या का? ह्या गेल्या का? चला वहिनी अर्धे गेल्या, मी पूर्ण घालवतो ते. आई बाई गरीबाचे. हा सारखं वहिनी. तुम्ही कुठे राहता? हे तर नाही वहिनी, शेतात कार्यक्रम चाललाय. आणि साहेब कुठे राहतात?
काटगाव. काटगाव.
काटगावला साहेब राहतात आणि तुम्ही इथे राहता.
काटगाव.
हा, कधी लग्न झालं
2 वर्ष झाली.
त्यांचं? चांगलं आहे बघा. त्यांना समजत काय? रेडी? करू सुरुवात. तळ्यात. रेडी? मळ्यात मळ्यात. गेले नाही? बरं असू द्या. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेल्या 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 ग बया, गेल्या गेल्या. काय सर्कस चालू करायचं आहे? दोन इथे एक बांधा जावं बरं उद्यापासून. त्याच्यावरून एक सर्कस करायला बिचारी हो का अशा बॅलन्स ठेवायला लागली. या इकडे. हा हा तुम्ही जाऊ तिकडं म्हणा. हा, दोन ह्यांच्या दारू भाकरी मागाय आलो मी. जाऊ द्या, पुढच्या कडे आम्हाला वाढायचं नाही. सगळं वहिनीकडे. छोट्या वहिनी, तुम्ही आउट झाले ना?
नाही.
नाही, आता बघतो की. रेडी? तळ्या, सॉरी, रेडी? मळ्या, तळ्या, मळ्या, मळ्या. हा, ये असू दे. रेडी? हा, तळ्या, तळ्या. रेडी? साईराम. तळ्या. तुम्ही काहीतरी सुधरून घ्या बरं का. हा, रेडी? मळ्या, मळ्या, साईराम. तळ्या, मळ्या, तळ्या, तळ्या. गेलं बघ. हा हा, रेडी? तळ्यात, रेडी? मळ्यात, मळ्यात. सगळ्याच वहिनी जिंकल्या, जोरदार टाळ्या वाजवा.
ओ
एक, दोन, तीन. सगळ्यात भारी डान्स केला तिघींना. ह्या तीन मागच्या पण होत्या, ह्या दोघी तिघी जणी. बाकीच्या स्टेजवर.